तर दुसऱ्याला कशाला उठवाय यायचं तू?
मी काय तुम्ही दुसऱ्याला चुका दुसऱ्याची दाखवताय म्हणून तुम्हाला मग तुमची चूक दाखवली.
हा? तुझ्या असल्या पावसात कोणी केलत?
आ?
आईनं केलत का बाण कुणी केलत काम असलं?
तुम्ही माझ्या आई बापाकडे कशाला जाता तीनदा?
मग आज झोपल्यावर कशाला उठवलं तो?
तुम्ही माझ्या आई बापाकडे का जाता तीनदा?
वाजले ते किती?
किती का वाजत ते आई बापाकडे का जाता?
हा? तो उठवलंच कशाला?
मी तुमच्या आई बापाचं नाव घेते का?
तो आ उठवलं कशाला बाकी सांग, बोल नको.
उठवलं कशाला म्हणजे आमदार आहे का तुमचा?
हा? आमदार आहे म्हणजे द्या दुपारात चालू करून झोपती तेव्हा कळत नाही का तुला ते?
आ?
औ.
तुमच्या असल्या वागण्यानंतर मला वैताग आलाय तुमचा. तुमच्या या असल्या वागण्यानंतर.
वैताग आलाय ना? नेकी मग जा.
कुठे निघत जा?
वैताग आला तुला जा जा म्हणून. उठलं की एकच शब्द बोलायचा तुला, जा तरी बी कुठून बसती वरण वाटण्या पाहिजे त्या. आणि कोण माणसं आणाय येते ते आणि कोण काय घेतय ते बी बघतो.
मला वाटलं असं जरी बोललं तर तुम्ही शांत बसाल, तुम्ही राग सोडचाल काय?
शांत बसायला. मी काय माझ्या बाप काय लिची पिची नव्हता आणि कच्च्या बापाचं पिल्लू नाही. असली दररोज येतील एक बोरचटून बॅग घालतेली, उद्या म्हणतील सगळं माझंच आहे, तुझा निघून.
आमच्या काय मड्यावर बांधायचं आहे काय? कशी झोप लागली गार निवांत. होय, दुसऱ्याला म्हणलं की नुसतं काय कुचक बोलून शिना रिकामं होता या. आता कसं झोपला या? आहे का तोंडात नाही एक शब्द तरी येतोय का? किती गार झोप लागली या. का डोळा उघडून शिना बघता इकडं? ऐ, किती झोप चांगली लागली या. आ उजडलं का मावळलं हे सुद्धा कळना की. पाऊस पाणी पडलंय निवांत टाकून दिली या. आ का भ्या वाटते का? लाज वाटते या? लाज वाटते काय?
तुला तुझं वाटून दिले शेवट तुझ्या घरात यायचं नाही. मी झोपू दे नाही काय इकडं उड्या हाणत बसू दे.
कुणाचं?
तुला पाहिजे ना तुझ्या घरात वाटून.
मला काय?
मग ज्या दिवशी दोन माणसं गोळा होतील येतील त्या दिवशी वाटून घ्यायची, तोपर्यंत घरातनं बाहेर निघ.
तुमच्या काय?
हा.
म्हणून टेन्शन आलं आणि झोपला काय?
टेन्शन काय, पाऊस पडलाय बाहेर काय काम नाही, ती निवांत झोपलोय.
दुसऱ्याच्या मागं कसं लागतं? झोपाय लागतंय, काम कराय नका.
तुझ्यासारखं काय काम धंदा सोडून झोपत नाही.
आ नवा कसं म्हणता मग?
आता काय तुझ्या बाण पा काय काम ठेवलंय पाऊस पडल्यावर चिखलात जाऊन काय लोळणारच काय?
तिथं गवत काढून ठेवलेलं आहे इथं. हे हे कोण टाकायचं?
बोलवी तुझ्या बालान घे टाकून.
माझ्या बाला काय दुधाचे पैसे देताय काय आलेलं?
तुझ्या बाला आता वाटणे पाहिजे ते ना.
आ वाटण्या पाहिजे त्या.
हा.
माझ्या बाला देताय काय?
बाण सांगितलं असेल तेव्हा तर म्हणली.
निवांत कशी झोप लागते आता व?
ए मला निवांत लागू दे नाही, कशी लागायची तशी लागू दे.
आ
खालीच ना.
आता काय, आता काय होतं या? दुसऱ्याच्या माग कसं लागता? लाता देऊ नका, लाता द्यायच्या नसते ते, कळलं का?
हा.
माग तेवढं मोठं तोंड करून शुना बोलायचं, माग लागायचं काम करत नाही. आता गवत काढून शुना 2-3 वजे आणून वर टाकली तरी सुद्धा नीट तोंडानं बोला येत नाही. आ नीट माणूस जरी गप बसलेला असला तरी चौतळून त्यांच्या अंगावर यायचं. असली चाल आहे या माणसाला.
तुझी कसली आहे?
हा नुसतं म्हणलं माझं माझं मी इसा घेणार आहे म्हणलं की नुसतं काय?
आणखी दोन माणसं घे, कुठला हिस्सा देते ते बघतो मी.
गाणी कशी नाचती, गाणी गाणी कशी थै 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 नाचती तशी नाचायला लागलाय तुम्ही.
अगं आज कुठला बडव्या तू हिस्सा घे, बघतो त्याच्याकडं.
आ
हिस्सा पाहिजे.
कुठला कुठला कोण कशाला पाहिजे?
कोण कशाला?
मी आहे गे, अजून कोण पाहिजे तुम्हाला?
तुला कोण देत?
कोण देत म्हणजे?
हा?
तुम्हाला चुकली आहे काय?
कोण कोण चुकली का?
तुम्हाला मी कोण आहे म्हणजे?
तू कोण आहे? हाय कोण तू?
तुम्हाला माहित नाही काय कोण आहे?
अजिबात नाही. असल्या 17 येतील आणि उद्या म्हणते तुम्हाला माहित नाही का?
अजिबात नाही. होय, असं येते ना, नाही मोकळे सुटले ते ना रोज येऊन ना घरात शिरायला.
ना बाई एक आली घरात शिरली, तसे बाकीच्या बी येतील आणि घरातच शिरतील.
आ हे असले बोलण्यामुळे तर मला पटत नाही व तुमचं. हे असले जे तुमच्या बुद्धीचा बेकार विचार येतो ना तेच मला पटना.
ए डोकं खाऊ नको जा. तुला काय घ्यायचं आहे ना वाटून दोन माणसं गोळा कर, जी दोन माणसं सांगतील ती निर्णय मान्य.
दोन माणसाला काय करायचं?
दोन माणसं मग असं तुझ्या बाला बी काय देत नाही, कायच देत नाही तुझ्या बाला बी तुला बी.
हा नाही, दोन माणसाला काय करायचं? कुणाला?
जा, काय तुम्हाला करायचं करा जावा दोघं.
नीट राहावं ना, नीट नीट राहावं माणसानं नीट.
उठले तमाशा, उठले तमाशा. तुमच्यात काय तमाशा थिएटर फिटर होतं का पहिलं?
हा
तमाशा करत फिरत होतं काय?
यायचं नव्हतं का बघायला? यायचं नव्हतं का?
हा बघा ये नव्हतं.
यायचं नव्हतं का बघायला? आयुष्याचं वाटोळ केलं की दुसऱ्यांच्या येऊन शना.
आज तुम्ही केलं माझ्या आयुष्यात वाटोळ.
हा होय, काय दिलं आजपर्यंत मला तुम्ही? काय दिलं? या पत्र्यात ठेवलंय, काय दिलं?
काय आज तुम्ही काय ठेवलंय?
हा काय दिलंय नवा?
सगळं असं पुकरून खाल्लंय बापले की हा
काय काय दिलं मला तुम्ही? आ पाहिजे काय पाहिजे?
काय पाहिजे काय नेमकं तुला?
काय पाहिजे असतं बायकोला?
काय ती सांग ना, काही पाहिजे मला, ती पाहिजे.
आ
बोलले शेवट काय कळायचं?
नीट दोन शब्द बायकोला चा गोड बोलावं हीच अपेक्षा असते बायकोची. काम केलेलं कळना तुम्हाला, काय न केलेलं पण कळना. तुमचं एकच ठोका, काम करत नाही, काम करत नाही, रानात ध्यान देत नाही. अहो तुमच्या संग राहायचं कसं?
बरं एक दिवशी केला म्हणून दिवा लावला आणि लगे म्हणते इसा पाहिजे वाटून पाहिजे.
आ
नेमकं तुला ही सुचतंय कुठं, शिकवतंय कोण?
कोण शिकवतंय म्हणजे? माझा मेंदू काय ना, मेंदू जळणार आहे माझा.
तुझा गुरु कोण आहे? आई इतके दिवस चालला नाही, आता कुठनं चालला तुझा?
चालला म्हणजे ना, माझा मेंदू चालत नाही.
हा आज लगीन होऊन 14-15 वर्ष झाली तवा चालला नाही, आजच कुठनं चालला तुझा? तुला लगी वाटण्या पाहिजे, त्या हक्क पाहिजे. हा कुठनं चालला? कोण आहे तुझा गुरु?
कोण आहे म्हणजे?
का बापाकडे गेल्यावर परवा लगेच शिकून आली, गेले गेले मी घराच्या वाटण्या करणार आहे म्हणून?
आमच्यात नाही ती तसली शिकवत.
नाही ते शिकवत मग आजच कुठनं तुला उदाकलं?
काय हा माझा मेंदू काय जळणार आहे?
हा पहिलाच जळलाय.
तुम्हाला जर तुम्ही डायरेक्ट काय झाली की निघ माझ्या घरातनं बाहेर, निघ माझ्या घरातनं बाहेर. आ
तुला घरात ठेवून काय उपयोग आहे? हे सुटलं तो तर घराला बघ तमाशा करून ठेवला माझ्या. तू मला सांग नीट राहणार आहे का नाही? नाहीतर मी एकदा सगळ्याला कोळस करेन. तुला बी नाही, मला बी नाही, तुझ्या बाला तर देणारच नाही.
ते बालचं कशाला नाव करतो?
बाण तुला सांगितले तेव्हा तर ती हे करायला लागली.
काय सांगितलं बाण?
तू घरी येऊन कितवा दिवस आहे आज?
कितवा म्हणजे?
हा तू आली कोणवारी?
तुम्हाला माहित नाही कितवा दिवस आहे? तुम्हाला माहित नाही?
अगं आली कोणवारी सांग.
परवा दिवशी आली, कोणवारी आली?
परवा दिवशी कोणवार होता?
कोणवार होतं म्हणजे? आज कोणवार? गुरुवार, सोमवार, मंगळवारी आली संध्याकाळी.
तू बुधवारी आली.
निशात आज चाल तुम्ही.
औ मंगळवारी आली काय?
काय निशात? निशात आत होता तुम्ही तेव्हा निशात.
मंगळवारी आली.
हा.
एक दिवस बुधवारचा जाऊ दिला की गुरुवारी तो तमाशा चालू केला.
हा.
इस्सा पाहिजे वाटते पाहिजे. या आता तुझ्या नातेवाईकांनी तुला सांगितलं काय, जा नवऱ्या संग भांड आणि त्या कुंडी इस्सा घे आणि उद्या ती ऐकू आपण आणि सगळेजण निवांत खात बसू तिथं. आ?
न अशी लेकी बाळांना शिकवत होती काय बाप?
का माहिती तुझ्या शिकवत असलेली.
नवरा सोडून शिना नवरा शिकवून सोडून शिना राहा एकटी गबाळ खात का मी वाजू फिंदुटे?
नाही, तुमच्यात आहे ती पद्धत.
आ?
आहे तुमच्यात पद्धत ती.
काय पद्धत आहे?
काय तर कमी पडत असेल म्हणून हे नव्ह नवीन संशोधन काढले.
नव, तुम्ही काल काय म्हणलं, झोपती आणि काम करत नाही. तुमचं काय तुम्हाला डोळं दिसलं नाही तर तुमच्या डोळ्याला दिसलं नाही?
अरे जेव्हा काम होतं तेव्हा करायचं होतं.
आ?
आता पाऊस पडल्यावर असल्यात कोण करायचं जाऊन काम?
नव, तुम्हाला नेमकं माझ्याकडं काय पाहिजे का सांगा.
अगं तुला कोणी काय पाहिजे आणि कोणी काय मागितलंय?
आ? नवा मी काय म्हण, तुम्ही दुसऱ्याला चुका दुसऱ्याची दाखवताय म्हणून तुम्हाला मग तुमची चूक दाखवली.
झोपलोय तर दुसऱ्याला कशाला उठवाय यायचं तो? आ? तुझ्या असल्या पावसात कोणी केलत?
आ?
आईनं केलत का बाण कोणी केलत काम असलं?
तुम्ही माझ्या आई बापाकडे कशाला जाता तीनदा?
मग आज झोपल्यावर कशाला उठवलं तो?
तुम्ही माझ्या आई बापाकडे का जाता तीनदा?
वाजले ते किती?
किती का वाजत ते आई बापाकडे का जाता?
आ? तो उठवलंच कशाला?
मी तुमच्या आई बापाचं नाव घेते का?
तो आ उठवलं कशाला? बाकी सांग, बोल नको.
उठवलं कशाला म्हणजे आमदार आहे तुमचा.
हा, आमदार आहे म्हणजे द्या दुपारात चालू करून झोपती तेव्हा कळत नाही का तुला ते?
आ?
औ
तुमच्या असल्या वागण्यानंतर मला वैताग आलाय तुमचा. तुमच्या या असल्या वागण्यानंतर कुठे निघून जा.
वैताग आलाय ना, नेकी मग जा. वैताग आला तुला, जा जा म्हणून. उठलं की एकच शब्द बोलायचा तुला, जा तरी बी कुठून बसती वरण वाटण्या पाहिजे त्या. आणि कोण माणसं आणाय येते ते आणि कोण काय घेतय ते बी बघतो.
मला वाटलं असं जरी बोललं तर तुम्ही शांत बसाल, तुम्ही राग सोडचाल काय?
शांत बसायला मी काय माझा बाप काय लिची पिची नव्हता आणि कच्च्या बापाचं पिल्लू नाही. असली दररोज येतील एक बोरचटून बॅग घालतेली. उद्या म्हणतील सगळं माझंच आहे, तुझा निघून.
आमच्या काय मड्यावर बांधायचं आहे काय? काय करायचं आहे?
आमच्या काय.